नमस्कार, अनघा क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सप्तपदीची सुपारी कशी तयार करायची. तर ह्या अशा प्रकारच्या सुपारी आपण तयार करू शकतो. तर मी हे एक वेगळं कलर घेऊन इथं केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही, असं वेगळ्या कलरनी. आणि आज मी इथे हे एका सुपारीला असा मोठी सुपारी घेऊन त्याला एक असा पर्पल कलर दिलेला आहे. सो आता आपण बघूया ही सुपारी आपल्याला आपण कशी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे फेवी बॉन्ड घेतलेला आहे, आपल्याला लागणार आहे फेवी बॉन्ड हे चिटकवण्यासाठी. आणि हे छोटी मणी आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्सचे मण्यांची माळ मिळतात. जिथे तुम्हाला जरदोसीचं वगैरे साहित्य मिळतं ना, तर त्या दुकानात हे असं मिळून जाईल तुम्हाला, किंवा डेकोरेटिव्ह आयटम्सच्या दुकानामध्ये. तर ते अशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता, तुम्हाला जो कलर आवडेल त्यानुसार. तर हे आपण घेतलेले आहे छोटे मणी, हे आपण घेतलेलं आहे फेवी बॉन्ड, आणि हे सुपारीला एक मी असा पर्पल कलर देऊन घेतलेला आहे. कलर नाही दिला तरी पण चालेल. तर आता आपण सुरू करूया. आणि याच्यासाठी आपल्याला आणखी छोटे छोटे मणी वगैरे आपण यूज करू शकतो. हे असे आपण छोटे मणी किंवा हे असं छोटे छोटे हे जे आहेत कुंदन वगैरे, तर ते तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. वेगवेगळ्या कलर्समध्ये येतात, तर ते तुम्ही इथे यूज करू शकता. तर आता आपल्याला सुपारीला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी आता इथे आधी सिल्वर मण्यांची जी माळ आहे ती इथे मी लावून घेणार आहे. याला असं व्यवस्थित आपण फेवी बॉन्ड लावून घ्यायचा किंवा फॅब्रिक ग्लू जर तुमच्याकडे असेल तर. आणि मग आपल्याला एक साधारण याच्याने आपल्याला असं इथे सुरुवात करायची आहे. आणि बघा, पाहू शकता तुम्ही हे व्यवस्थित आपल्याला याच्यावरती लावून घ्यायचं आहे. आणि मी आता इथे थोडंसं असं मेजरमेंट घेते आणि त्यानुसार इथे आता इथे दोन मणी आहेत ते ठेवून मी हे इथं माझ्याकडे जे कटर आहे तर हे बघा तुम्हाला मी दाखवते, त्या कटरने मी हे कट करते.
तर हे बघा, पाहू शकता तुम्ही, हे आपल्याला व्यवस्थित इथे असं मॅनेज करून घ्यायचं आहे सुपारीला. तर अशा प्रकारे आपले हे इथे झालेलं आहे. आता आपल्याला नेक्स्ट लेअर कलर करायचे आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घेऊ शकता. मी इथे सिल्वर आणि पिंक कलरमध्ये घेतलेला आहे. तर असा कलर घेतलेला आहे मी, हा कॉम्बिनेशन यूज केला आहे. मागच्या वेळी मी हे कॉम्बिनेशन यूज केलं होतं, ग्रीन आणि गोल्डन, आणि याच्यामध्ये तुम्ही व्हाईट पण करू शकता. आता आपल्याला परत याच्या खाली वर हे व्यवस्थित आपल्याला मॅनेज करून घ्यायचं आहे ग्लू लावून. त्याच्यानंतर थोडंसं सुकणं गरजेचं आहे. हे सुकल्यानंतर तुम्हाला इथे परत ह्याचं पण आपल्याला असंच करायचं आहे. हे बघा, हे असं आपल्याला व्यवस्थित याच्यावरती लावून घ्यायचं आहे. गॅप नाही ठेवायची जास्ती. थोडंसं सुकू द्यायचं आहे एक 5-6 मिनिट. हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला, हे सुकू द्यायचं आहे आपल्याला. आता हे वरच्या साईडला पण मी इथे थोडंसं लावून घेते. तर आधी मी काय करते, मेजरमेंट घेते की साधारण आपल्याला किती लागेल. ओके, तर साधारण आपल्याला हे एवढं लागणार आहे. सो मी हे जे आहे हे इथे एवढं, हे बघा, इथे एवढं कट करून घेते, एवढंच लागणार आहे आपल्याला. याच्यामध्ये गोल्डन मनी पण येतात, कुठलेही तुम्हाला जे हवे असतील हे अशा प्रकारे ते तुम्ही ते करू शकता. तर आता मी इथे वरच्या साईडला बरोबर हे जे लावलेलं आहे याच्या इथे आपल्याला हा ग्लू लावून घ्यायचा आहे. खूप इझी आहे आणि हे तुम्ही इझिली करून सेल पण करू शकता. याच्यासाठी काही जास्ती भांडवल वगैरे लागणार नाही आहे. ओके, तर हे थोडंसं इथे कमी पडलं आहे, तर आपण अगदी किंचित थोडंसं.